नमस्कार महाराष्ट्र, तुम्ही पाहताय BREAKING NEWS BHARAT TV हे महाराष्ट्रातील अधिकृत चॅनल. श्रोत्यांनो, आज आपण संजय गांधी निराधार अनुदान योजना, श्रावणबाळ सेवाराज्य निवृत्ती वेतन योजना, इंदिरा गांधी राष्ट्रीय वृद्धापकाळ Pension Yojana तसेच इंदिरा गांधी विधवा महिला पेन्शन योजनेबरोबरच महाराष्ट्र राज्याद्वारे राबविण्यात येणाऱ्या मासिक अनुदानित योजनांच्या बाबत माहिती घेणार आहोत आणि जाणून घेणार आहोत तुमच्या खात्यात या महिन्याचा पगार किंवा या महिन्याचे पेन्शन कधीपर्यंत प्राप्त होणार आहे. श्रोत्यांनो, याविषयीची तारीख, याविषयीचे संपूर्ण डिटेल्स आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणारच आहोत. तत्पूर्वी काही गोष्टी या ठिकाणी तुमच्यापर्यंत पोहोचवणे अत्यंत महत्त्वाचे आहे. श्रोत्यांनो, या चॅनलवर प्रसिद्ध होणारे एकूण एक म्हणजेच सर्व व्हिडिओ हे माहितीच्या आधारावर प्रसारित केले जातात किंवा प्रसिद्ध केले जातात. महाराष्ट्रातील काही श्रोते किंवा काही श्रोत्यांपैकी काही दुर्बुद्धीचे लोक अशा प्रकारच्या कमेंट्स करत असतात की फेक न्यूज किंवा फेक माहिती किंवा फेक बातम्या या प्रकारच्या कमेंट्सच्या माध्यमातून आम्हाला विचलित करण्याचा किंवा चॅनल विचलित करण्याचा प्रयत्न करत असतात. त्या श्रोत्यांमध्ये कुणाल पाटील हा महाराष्ट्रातील एक दुर्बुद्धीचा किंवा सूडबुद्धीचा प्राणी आपण म्हणू शकतो, ज्याने काल दिनांक चार जून दोन हजार पंचवीस रोजी आपल्या एका व्हिडिओवर कमेंट करून आपल्या या चॅनल मॉनिटायझेशन संदर्भात एक चुकीची इन्फॉर्मेशन, मिसइन्फॉर्मेशन देण्याचा प्रयत्न केला आहे. महाराष्ट्र राज्यात अनेक कुणाल पाटील नावाचे श्रोते किंवा सदस्य किंवा व्यक्ती राहत असतील, परंतु मी त्या व्यक्तीला टार्गेट करतोय ज्या व्यक्तीने आपल्या चॅनलवरती काल एका व्हिडिओला कमेंट करून आपल्या चॅनल संदर्भात म्हणजेच चॅनलच्या मॉनिटायझेशन संदर्भात प्रतिक्रिया दिली. त्या मूर्ख प्राण्याला मी सांगू इच्छितो की आमच्या कंपनीमार्फत एकूण अकरा चॅनल्स यूट्यूब चॅनल्स हँडल केले जातात आणि त्यातीलच BREAKING NEWS BHARAT TV हे एक चॅनल आहे ज्याचं मॉनिटायझेशन अनेक दिवसांपूर्वीच कंप्लीट झालं असून चॅनल व्यवस्थित किंवा सुरळीत चालू आहे आणि या चॅनलवर कुठल्याही प्रकारची मिसइन्फॉर्मेशन किंवा मिसगायडन्स दिला जात नाही. त्यामुळे अशा श्रोत्यांनी किंवा अशा दुर्बुद्धीच्या किंवा सूडबुद्धीच्या लोकांना माझे सांगणे आहे की तुम्ही या चॅनल्सशी किंवा या चॅनलवरील प्रसिद्ध होणाऱ्या व्हिडिओपासून दूर राहा किंवा चुकीची माहिती पसरवू नका आणि इतर श्रोत्यांच्या किंवा लाभार्थ्यांच्या मनात संभ्रम देखील निर्माण करू नका. तर चला श्रोत्यांनो, आज आपण आजच्या व्हिडिओला सुरुवात करूयात.
आज अनेक श्रोत्यांनी आपल्याला प्रश्न विचारले सर की दिनांक एकतीस मे दोन हजार पंचवीस ते दिनांक पाच जून दोन हजार पंचवीस या पेमेंट शेड्यूलच्या काळामध्ये किंवा या पेमेंट सर्कलमध्ये तुम्ही सांगितल्याप्रमाणे आम्ही सर्व माहिती ऐकली, आमचे डी बी टी तसेच आमच्या खात्याला के वाय सी देखील लिंक केलेली आहे किंवा या दोन्ही सेवा सुरळीतपणे ॲक्टिवेट केलेल्या आहे, तरीसुद्धा आम्हाला पेमेंट का प्राप्त झाले नाही? श्रोत्यांनो, या प्रश्नांचे उत्तर महाराष्ट्रातील संपूर्ण श्रोत्यांसाठी किंवा संजय गांधी निराधार श्रावणबाळ योजना, विधवा महिला पेन्शन योजना किंवा वृद्धापकाळ पेन्शन योजनेचा किंवा कोणत्याही मासिक योजनेचा लाभ घेत असलेल्या सर्व लाभार्थ्यांसाठी असणार आहे. या प्रश्नाचे उत्तर मी असे देऊ इच्छितो की दिनांक एकतीस मे दोन हजार पंचवीस ते दिनांक पाच जून दोन हजार पंचवीस या काळातील पेमेंट शेड्यूलमध्ये ज्या तालुक्यांची यादी किंवा ज्या जिल्ह्यांची यादी आमच्याकडे प्राप्त झाली होती त्या यादीनुसार आतापर्यंत पेमेंट येणे अनिवार्य होते. परंतु श्रोत्यांनो, जसे की आपण मागील व्हिडिओमध्ये चर्चा केली त्याप्रमाणे इलेक्ट्रॉनिकली फंड रिलीज करण्यामध्ये थोडासा उशीर होऊ शकतो. अर्थातच लाभार्थ्यांची यादी कन्फर्म करणे हे वेगळे आणि तुमच्या खात्यात बँक शाखांमार्फत इलेक्ट्रॉनिकली फंड रिलीज करणे किंवा फंड जमा करणे हे वेगळे, त्यामुळे त्यात थोडासा म्हणजेच अल्पसा उशीर होऊ शकतो किंवा थोडासा उशीर लागू शकतो. परंतु तुम्हाला याविषयीची माहिती असेलच की आज दिनांक पाच जून दोन हजार पंचवीसपासून मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा अकरावा हप्ता जमा करण्याची महाराष्ट्र शासनाने सुरुवात केलेली आहे आणि त्या अंतर्गत येणाऱ्या दोन कोटी सत्तेचाळीस लक्ष लाभार्थ्यांना त्याचा लाभ देण्याची सुरुवात देखील आजपासून झालेली आहे. श्रोत्यांनो, या महिन्याच्या संजय गांधी निराधार अनुदान योजना, श्रावणबाळ योजना आणि तत्सम मासिक अनुदानित योजनांच्या वाटपाची सुरुवात झालेली आहे. परंतु काही जिल्ह्यांना किंवा काही तालुक्यांना याचा लाभ मिळणे बाकी आहे किंवा काही लाभार्थ्यांपर्यंत याचा लाभ पोहोचणे बाकी आहे. परंतु ज्या प्रकारे आम्हाला फोन कॉल्सद्वारे किंवा व्हॉट्सॲप ग्रुपद्वारे किंवा मग कमेंट्सद्वारे श्रोत्यांनी प्रश्न विचारले की आम्हाला पेमेंट आले नाही म्हणजेच पेन्शनची पेन्शन वाटपाची प्रक्रिया सुरू झाली आहे किंवा नाही याविषयीची माहिती द्या, तर मी त्या सर्वांना सांगू इच्छितो की पेन्शन वाटपाची प्रक्रिया दिनांक एकतीस मे दोन हजार पंचवीसपासूनच महाराष्ट्रभर सुरू आहे.
परंतु यामध्ये वेगवेगळ्या ठिकाणी, वेगवेगळ्या बँक शाखांमध्ये, वेगवेगळ्या तालुक्यांमध्ये वेगवेगळ्या प्रक्रियेमार्फत हा फंड किंवा हे पेन्शनचं जे अनुदान आहे ते रिलीज करण्याची पद्धत असल्यामुळे थोडासा उशीर लागत आहे. आत्ताच आपण माहिती घेतल्याप्रमाणे लाडकी बहीण योजनेच्या अकराव्या हप्त्याबरोबरच तुम्हाला देखील महाराष्ट्र शासनाकडून मिळणारा अनुदानित हप्ता जो पंधराशे रुपयांचा हप्ता आहे तो उद्यापासून तुमच्या खात्यावर जमा व्हायला सुरुवात होणार आहे आणि ही खात्रीशीर शंभर टक्के माहिती आम्हाला मिळालेली आहे. काही लाभार्थ्यांना याचा लाभ मिळालेला आहे तर काही लाभार्थ्यांना उद्या दिनांक सहा जून दोन हजार पंचवीस पासून याचा लाभ मिळणार आहे. आता बघूयात, काही श्रोत्यांनी असे देखील प्रश्न विचारले की पेन्शन वाढीच्या मुद्द्याचे काय झाले किंवा या महिन्यामध्ये पेन्शन वाढ होणार आहे का? तर त्या प्रश्नांचे उत्तर देताना मी एकच सांगू इच्छितो की अजूनपर्यंत महाराष्ट्र शासनाने कुठलाही आदेश, कुठलाही शासन निर्णय जारी केला नाही किंवा निर्गमित केलेला नाही ज्यामध्ये पेन्शन वाढ झाली अशा कुठल्याही बाबीची चर्चा आहे. तर मी तुम्हा सर्वांना सांगू इच्छितो की पेन्शन वाढ ही होणे निश्चित आहे, परंतु या महिन्यात देखील तुम्हाला फक्त पंधराशे रुपयांचे अनुदानच तुमच्या खात्यावर प्राप्त होणार आहे आणि त्याची तारीख मी आत्ताच सांगितल्याप्रमाणे दिनांक सहा जून दोन हजार पंचवीस पासून एकंदरीत सर्व लाभार्थ्यांना सरसकट पेन्शन वाटप होणार आहे, जे डी बी टी प्रणाली या सेवेमार्फत तुमच्या खात्यात जमा होणार आहे. तर श्रोत्यांनो, आशा करतो तुम्हाला तुमच्या प्रश्नाचे उत्तर मिळाले असेल. हा होता आपला आजचा व्हिडिओ. तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला याविषयीची तुम्ही आम्हाला माहिती देऊ शकता कमेंटद्वारे. तसेच जर माहिती आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, व्हिडिओला इतरांपर्यंत शेअर करा आणि आपल्या या चॅनलला म्हणजेच BREAKING NEWS BHARAT T V या चॅनलला सबस्क्राईब करायला देखील विसरू नका. तर श्रोत्यांनो, ज्या लाभार्थ्यांना अनुदान प्राप्त झाले आहे त्यांचे अभिनंदन आणि ज्या लोकांचा हप्ता किंवा पेन्शन अजून त्यांच्या खात्यात जमा झाले नाही, आशा करतो की लवकरच तुमच्या खात्यावर ते पेन्शन किंवा तो निधी लवकरच जमा होईल. श्रोत्यांनो, आता इथेच वेळ झाली आहे थांबण्याची. आपण पुढील व्हिडिओमध्ये भेटणारच आहोत नवीन विषयाच्या माहितीसह. तेव्हापर्यंत आम्हाला रजा द्या. धन्यवाद. नमस्कार.